नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांसाठी आनंदाची बातमी. मुंबई महापालिका निवडणुकी अगोदरच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा मोठा विजयी जल्लोष. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. हिंदू हृदय सम्राट यांचे पुत्र शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी अखेर करून दाखवलं. 21 पैकी 21 जागावर अखेर ठाकरेंचा भगवा फडकलाच आणि धगधगती मशाल ही पेटली. या विजयाचा फटका भाजपालाच नाही तर भाजपासोबत अनेक छोट्या मोठ्या पक्षांना सुद्धा बसला आहे. यावरून uddhav thackeray आता भाजपापेक्षा आणि शिंदेपेक्षा वरचढ असताना दिसून येत आहे. याचीच एक झलक दिल्लीत पाहावयास मिळाली. दिल्लीत झालेल्या रेल सदर कामगार निवडणुकीमध्ये अरविंद सावंत, अनिल देसाई यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या निवडणुकीत राष्ट्रीय रेल मजदूर संघाच्या निवडणुकीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेने 21 पैकी 21 जागावर विजय मिळवत दिल्लीतही तख्त राखतो महाराष्ट्र माझा या म्हणीप्रमाणे भगव्याची व धगधगती मशालेची ताकद दिल्लीत दाखवून दिली आणि दिल्लीसमोर महाराष्ट्र कधी झुकत नाही आणि झुकणारही नाही हे ठाकरेंनी दाखवून दिलं. या निवडणुकीमध्ये भाजपाने 27 जागा निवडून आल्या, मात्र त्यांच्या सोबतीला अनेक पक्षांनी उद्धव ठाकरेंच्या विरोधात लढायचं ठरलं होतं. मात्र झुकतील ते ठाकरे कसले हे त्यांनी परत एकदा सिद्ध करून दिलं. दिल्लीमध्ये आपली ताकद दाखवून दिली. दिल्लीमध्ये प्रथमच ठाकरेंच्या या धगधगती मशाल आणि भगवा झेंडा घेऊन एवढ्या मोठ्या प्रमाणात विजय मिळाला असल्यामुळे या पुढील काळात भारतीय कामगार सेना, भारतीय रेल सेना यापुढे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निवडणूक लढवेल असंही पुढे बोलताना अरविंद सावंत यांनी सांगितलं आहे. यावेळी बोलताना uddhav thackeray म्हणाले की हा विजय आपल्या शिवसैनिकांचा आहे. येणाऱ्या पुढील काळात मी तुम्हाला शब्द देतो, जिथे जिथे तुम्हाला संकटे येतील तिथे तिथे मी तुमच्या सदैव पाठीशी राहील असा शब्द देत कौतुकांची थाप उद्धव ठाकरेंनी भारतीय कामगार रेल सेना यांना दिली. आता संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर देशात उद्धव ठाकरेंची शिवसेना हे जोमाने व ताकदीने पुढे जाताना दिसत आहे. शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray हे सुद्धा येणाऱ्या मुंबई महापालिका व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी सज्ज होताना दिसत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरेंची ताकद वाढली आहे का? uddhav thackeray eknath शिंदेंना येणाऱ्या महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये चितपट करतील का? भाजपला त्याची जागा दाखवून देतील का? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा.
धन्यवाद.